मेहत्रे साहेब, तुम्ही उपोषणाचा इशारा दिला होता आणि ती तारीख उद्या संपती, तर त्या संदर्भामध्ये तुम्हाला मंडल अधिकाऱ्यांनी तत्पूर्वीच तुम्हाला पत्र दिलेलं आहे का उपोषण स्थगित करा म्हणून, याबाबत काय सांगाल?
खरं तर नारायणगाव परिसरामध्ये किंवा नारायणगाव शहरामध्ये जे बोगस मतदान आहे, थोडक्यामध्ये जी लोकं दुबार नोंदली गेलेली आहेत, जे इथं स्थायिक नाहीत, अशा लोकांची नावं या मतदार यादीमध्ये होती. जवळजवळ अडीच हजार नावं या यादीमध्ये आहेत असं मी मंडल अधिकारी यांच्या लक्षात आणून दिलं होतं. तसं मी त्यांना अर्जामध्ये मी उपोषणाचा इशारा त्यांनी दिला होता. माझ्या अर्जाचा विचार करून त्यांनी जे मी बोगस मतदार जे म्हटले होते ते तहसीलदाराचा आदेश त्यांना प्राप्त झालेला आहे. त्या आधारे बी एल ओ जे आहेत आपल्या नारायणगाव शहरामधले त्यांना आदेश देऊन दहा अकरापर्यंत त्यांनी घर टू घर म्हणजे होम टू होम जाऊन त्या ठिकाणी सर्वे करणार आहेत. आणि तदनंतर जे बारा नोव्हेंबरला जे मतदार यादी पब्लिश होणार आहे तर त्या यादीमध्ये ही जी बोगस नावं आहेत ते वगळण्याचं आश्वासन त्यांनी या ठिकाणी मला लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे.
तुम्ही काय सहकार्य करणार त्यांना?
हे पहा, आता मी जी मागणी केली होती त्याचा तहसीलदारांकडून त्यांना आदेश आलेला आहे, तशा प्रकारचं पत्र मला या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं त्यांनी कारवाईचं आश्वासन मला या ठिकाणी दिलेलं आहे आणि तसं लेखी स्वरूपात दिलेलं आहे. त्यामुळं उद्या जे मी उपोषण करणार होतो ते आता याला तात्पुरती मी स्थगिती दिलेली आहे.
पण तरी तुम्ही बोगस मतदार शोधू लागणार का त्यांना?
हो, शंभर टक्के लागणार.
शंभर टक्के प्रशासनाला सहकार्याने जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही सहकार्य प्रशासनाला करणार.
आम्ही त्यांच्यावर फिरू बी त्या बिलोवर प्रत्येक घर टू घर फिरू.
हां.
जिथं आता.